नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar333 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. चला तर मग आज मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे. जराही वेळ न दवडता हा अनुभव मी तुम्हाला कथन करते. 12 वर्ष भाड्याच्या जागेत काढली, पण 11 गुरुवार अनुष्ठान केलं आणि दुसऱ्याच गुरुवारी 40 लाखाची जागा खरेदी केली. मीनाक्षी ताईंना आलेला हा स्वामी अनुभव. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी समर्थांचे भक्त आहेत. आपल्या जीवनामध्ये अडीअडचणी दूर व्हाव्यात, प्रत्येक संकटातून आपण बाहेर पडावे, तसेच आपल्या कुटुंबियाचे रक्षण व्हावे यासाठी आपण मनोमन प्रार्थना करीत असतो. मित्रांनो, स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांची प्रार्थना कायमच ऐकतात. त्यांनी केलेल्या मनोभावे भक्तीला ते कायमच प्रतिसाद देत असतात. कायमच त्यांची अडचणीतून सुटका तसेच मार्ग दाखवीत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थ आपल्या भक्तांना कायमच सांगत असतात. मित्रांनो, बरेच जण हे स्वामींच्या केंद्रामध्ये मठात जाऊन स्वामींची सेवा अगदी मनोभावे करीत असतात. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना स्वामींचे अनुभव देखील आलेले आहेत. म्हणजे त्यांच्या अडचणीतून अनेकांना स्वामींनी बाहेर काढले आहे. तर मित्रांनो, असाच एक अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच या ताईंना जो अनुभव आला तो त्यांच्याच भाषेमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात ह्या ताईंचा अनुभव त्यांच्याच भाषेत. नमस्कार मित्रांनो, मी मीनाक्षी. मी नाशिक येथून आहे. खरं तर माझं गाव हे नगर आहे, परंतु माझे सासू सासरे हे खूप आधीपासूनच फॉरेस्ट खात्यात असल्याने ते नगर नाशिक येथे असायचे. त्यामुळे आम्ही सर्वच जण तिकडे गेलो आणि तिकडेच स्थायिक झालो. आमच्या घरी मिस्टर, माझी 2 मुलं, सासरे तसेच एक लहान दीर असा आमचा छोटासा परंतु सर्वजण एका मताने राहणारा परिवार होता. आमच्या घरामध्ये कधीही भांडणे झाली नाहीत. सर्वजण एकमेकांच्या मताने सर्व निर्णय घेतात. माझे मिस्टर आणि दीर हे जॉब करत होते आणि माझे सासरे भरपूर वर्ष नोकरी करून ते रिटायर झाले होते. आम्ही ज्या घरामध्ये राहत होतो ते घर आमचं भाड्याचं होतं. 12 वर्ष आम्ही भाड्याच्या घरात राहिलो होतो, परंतु आता आम्हाला स्वतःचं घर घ्यायचं होतं. त्यामुळे आम्ही इतरत्र जागा शोधत होतो, परंतु आम्हाला हवे तसे घर मिळत नव्हते. नाशिकमध्ये घर विकत घेण्यासाठी खूप जास्त पैसे लागणार होते, परंतु आम्हाला घर घ्यावंच लागणार होतं, कारण 2 मुलं, मिस्टर, सासरे, दीर यामुळे आम्हाला स्वतःचं घर किंवा जागा तर घ्यायचीच होती. परंतु आम्ही जागा शोधत होतो, परंतु हवी तशी जागा आम्हाला मिळत नव्हती.
तसेच आम्ही फ्लॅट देखील काही ठिकाणी बघितले, परंतु तिथे पाण्याचा किंवा काही ना काही अडचणींमुळे आम्हाला फ्लॅट म्हणावा तसा मिळत नव्हता. आमच्या घरातील सर्वच जण हे स्वामींचे सेवेकरी होती, परंतु कोणत्याही इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून आम्ही स्वामींची सेवा कधीच केली नव्हती. आम्ही स्वामींचे सारामृत वाचायचं तसेच जपमाळ देखील करत होतो, परंतु स्वामींची विशेष अशी सेवा आम्ही आमच्या हातून कधीच झाली नाही. मग हे सर्व अडचणी बघून मीच मनोमन ठरवले आणि स्वामींना साकडे घातले, मला आम्हाला हवी तशी जागा मिळवून द्या, मी 11 गुरुवारचे व्रत करीन. आणि ज्या दिवशी गुरुवार होता आणि त्या गुरुवारी मी असा संकल्प केला आणि 11 गुरुवारच्या व्रतास प्रारंभ देखील केला. मित्रांनो, पहिल्याच गुरुवारी मला स्वामींची प्रचिती आली. ज्या दिवशी पहिला गुरुवार होता त्याच दिवशी माझ्या देवघरातील दिव्यामध्ये एक फूल तयार झाले होते आणि संध्याकाळी 5-6च्या दरम्यान आमच्या बाहेर एक गाय आली आणि इतकी वर्ष त्या रूममध्ये म्हणजेच भाड्याच्या खोलीमध्ये राहत होतो तिथे एकदाही गाय आली नव्हती, परंतु त्या दिवशी गायीचे दर्शन मला झाले म्हणून मी दूध आणि पोळी त्या गायीला खाऊ घातली. तसेच दुसऱ्याच गुरुवारी मिस्टरांनी संध्याकाळी येऊन मला सांगितले की आपल्याला हवी तशी जागा मिळालेली आहे, त्याची कागदपत्रेही व्यवस्थित आहे आणि भविष्यात त्या जागेचा आपल्याला फायदा देखील होईल आणि या जागेची डील मी करून आलेलो आहे आणि चेक देखील मी त्यांना दिलेला आहे. हे ऐकून एकदम मला आश्चर्यच वाटले, कारण दुसऱ्याच गुरुवारी स्वामींनी मला प्रचिती दिली होती. नंतर आम्ही त्या जागेवर आमचे स्वतःचे घर बांधले आणि आमचे जे काही घराच्या बांधकामाचा मुहूर्त होता तो देखील गुरुवारच्या दिवशीच आला होता. तसेच आम्ही त्या घरांमध्ये गृहप्रवेश देखील गुरुवारीच केला होता. यामागे स्वामींची अशीच इच्छा असेल. तर असे हे 11 गुरुवारचे व्रत केल्यानंतर पहिल्याच गुरुवारपासून स्वामींनी आम्हाला चमत्कार दाखवला. स्वामींची कृपा ही खूपच अपार आहे. स्वामी ही आपल्या भक्ताला कधीच दुखवत नाहीत. ते आपल्या भक्ताला अडचणीतून मार्ग नक्कीच दाखवतात आणि याची प्रचिती मला आली. आता आम्ही स्वतःच्या घरामध्ये अगदी गुण्या गोविंदाने एकत्र सर्वजण राहतो. म्हणजे शून्यातून 40 लाखाच्या जागेपर्यंतचा हा व्यवहार सोपा नव्हता, परंतु स्वामींनी अशक्य ही शक्य गोष्ट करून दाखवली. मित्रांनो, असा होता या पुन्हा मीनाक्षीताईंचा अनुभव. या अनुभवातून तुम्हाला देखील प्रचिती आली असेल की आपण देखील जर स्वामींची मनोभावे आणि श्रद्धेने सेवा केली आणि अगदी निस्वार्थ भावनेने जर सेवा केली तर स्वामी नक्कीच आपल्यावर कृपा करतात. म्हणजेच आपल्या जीवनामधील देखील जे काही अशक्य गोष्टी आहेत त्या स्वामी महाराज शक्य नक्कीच करून दाखवतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही देखील स्वामी समर्थांवर अगदी मनोभावे, श्रद्धेने, विश्वासाने स्वामींची सेवा करत राहा.
स्वामी आपल्याला नक्कीच शुभफळ देतील. स्वामी भक्त हो, या स्वामी बखरमधील मी तुम्हाला असेच निरनिराळे स्वामी भक्तांचे अनुभव ऐकूनच दाखवीन, त्यामुळे आपल्याला प्रेरणा होईल. आपण स्वामींचे अनुभव ऐकत राहा, स्वामींची सेवा पारायण करत राहा. मी हा जो काही ऑडिओ व्हिडिओ आहे तो मी स्वामींचरणी आज गुरुवारी अर्पण करते आणि जशी स्वामींच्या इच्छा असेल तसे या व्हिडिओला व्ह्यूज, लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद स्वामी मित्रांनो, स्वामी भक्तांनो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा एकमेवच उद्देश जो मला जनमानसात पसरवायचा आहे, जेणेकरून माझ्यासारख्या तुमच्यासारख्या स्वामी भक्तांना नेहमी मनोधैर्य राहील. किती काहीही असू दे, कितीही काहीही घडू दे, पण स्वामींचे चरण कधीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ.